बाळासाहेब ठाकरे स्मारक समितीच्या अध्यक्षपदावरून उद्धव ठाकरेंची हकालपट्टी करा अशी मागणी शिंदेंच्या शिवसेनेनं केली आहे. या मागणीनंतर ठाकरे गट आणि शिंदे गटामध्ये जोरदार वाद रंगलाय. बाळासाहेब स्मारकाच्या समितीवरून राज्यात याआधीही राजकारण रंगलं होतं आणि आता हा नवा वाद सुरू झालाय. काय आहे हा स्मारकाच्या वादाचं राजकीय टायमिंग जाणून घेऊया.
उद्धव ठाकरेंनी 10 जानेवारीला बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाची पाहणी केली. त्यानंतर बरोबर 3 दिवसांनी शिंदेंच्या शिवसेनेनं एक मागणी केली आहे. ती मागणी होती बाळासाहेब स्मारक समितीच्या अध्यक्षपदावरून उद्धव ठाकरेंची हकालपट्टी करण्याची. मुंबईमध्ये खासदार श्रीकांत शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली शिंदेंच्या शिवसेनेची बैठक झाली. या बैठकीत बाळासाहेबांच्या स्मारक समितीवरून उद्धव ठाकरेंच्या हकालपट्टीचा ठरावही मंजूर करण्यात आला.
ज्या उद्धव ठाकरेंनी शिवसेना प्रमुखांचा अवमान केला आहे, त्यांच्या विचाराचा अवमान केला आहे, त्यांच्या विचाराची पायमल्ली केली, त्या शिवसेना प्रमुखांच्या स्मारकाच्या अध्यक्षपदावर तातडीनं हकालपट्टी करावी उद्धव ठाकरेंनी, असा ठराव आम्ही आज पास केला आहे, मंजूर केला आहे आणि त्याची पत्र आम्ही लवकरच शासनाकडे पोहोचवत आहे.
उद्धव ठाकरेंच्या हकालपट्टीची मागणी करणं हा सत्तेचा माज आणि मस्ती असल्याचा पलटवार ठाकरे गटानं केलाय.
ही त्यांची सत्तेची मस्ती आणि माज आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी कोणी गद्दारी केली हे महाराष्ट्र जाणतो. दिल्लीचे बूट चाटणं, बरं का, दिल्लीचे बूट चाटणं, महाराष्ट्राला खड्ड्यात घालणाऱ्यांच्या बाजूने उभे राहणं हे जर मोठं कार्य असेल तर ही आताचा जो गट आहे शिंद्यांचा तो ते करते. आम्ही स्वाभिमानानं उभे राहिलेलो आहोत.
शरद पवारांनी मात्र या वादापासून दूर राहणंच पसंत केलंय.
ज्या बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक समितीचे अध्यक्ष राहिले होतात, काल शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने ठराव केलेला आहे की उद्धव ठाकरे यांना त्यांच्या अध्यक्षपदावरून काढून टाकावं.
त्याचं मी कशाला उत्तर देईन, मी कशाला उत्तर बसू?
ही मागणी कितपत योग्य वाटते तुम्हाला?
असं आहे की याचं मी उत्तर कशाला देत बसू? कोणी काय म्हणलं, कोण कदम काय म्हणले ते त्यांनी विचारा त्यांना.
2014मध्ये फडणवीस सरकारनं बाळासाहेबांच्या स्मारकासाठी समिती नेमली. मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली ही समिती तयार झाली. या स्मारकासाठी दादरमधल्या महापौर बंगल्याच्या जागेची शिफारस समितीनं केली. सप्टेंबर 2016मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्मारकासाठी विश्वस्त मंडळाला मान्यता दिली. बाळासाहेब ठाकरे स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून उद्धव ठाकरेंच्या नावाची घोषणासुद्धा फडणवीसांनी केली.
त्यानंतर या समितीमध्ये आदित्य ठाकरे, सुभाष देसाई, आर्किटेक्ट शशिकांत प्रभू आणि पूनम महाजन यांच्या नावाचा समावेश होता. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री होण्याआधी 25 नोव्हेंबर 2019ला समितीचे अध्यक्ष म्हणून राजीनामा दिला. त्यानंतर 2020मध्ये उद्धव ठाकरे सरकारनं काढलेल्या एका शासन निर्णयानुसार आदित्य ठाकरेंना स्मारक ट्रस्टचं अध्यक्ष करण्यात आलं. आदित्य ठाकरे, सुभाष देसाई आणि शशिकांत प्रभू या समितीमध्ये कायम राहिले, पण पूनम महाजन यांचं नाव वगळण्यात आलं.
नोव्हेंबर 2022 मध्ये देखील बाळासाहेबांच्या स्मारकावरून वाद झाला होता. बाळासाहेबांचं स्मारक सरकारने ताब्यात घ्यावं अशी मागणी भाजपा आमदार प्रसाद लाड यांनी केली होती. यावर भाजपाने सारवासारव करत भाजपाची अशी कुठलीही मागणी नसल्याचं स्पष्टीकरण स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं. आता भाजपाच्याच मित्रपक्षानं स्मारकाच्या अध्यक्षपदावरनं उद्धव ठाकरे यांची हकालपट्टी करावी अशी मागणी केल्यानं नवा वाद निर्माण झाला आहे.
हा सगळा झाला वादाचा घटनाक्रम. आता बाळासाहेबांच्या स्मारकाचा वाद आत्ताच का सुरू झाला ते सुद्धा समजून घेऊयात. ठाकरे आणि भाजपची जवळीक निर्माण झाल्याचं राज्यात चित्र आहे. गडचिरोलीच्या मुद्द्यावरून अभिनंदन देवाभाऊ असं म्हणत ठाकरेंकडून फडणवीसांचं कौतुक झालं. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंच्या फडणवीसांशी भेटीगाठीही वाढल्यात. उद्धव ठाकरे माझे शत्रू नाहीत असं राजकीयदृष्ट्या महत्त्वाचं विधान मुख्यमंत्र्यांनी केलंय. ठाकरे आणि भाजपची जवळीक शिंदेंना अस्वस्थ करत असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. त्याचवेळी ठाकरेंनी महापालिकेसाठी स्वबळाचा नारा देत भविष्यातल्या वेगळ्या युतीसाठी मार्ग मोकळा केलाय की काय अशीही चर्चा सुरू झाली आहे. शिंदे ठाम राहून हवं ते मिळवतातच हे भाजपनं लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत अनुभवलंय. अशावेळी महापालिका निवडणुकांच्या तोंडावर शिंदेंना वरचढ होऊ द्यायचं नसेल तर ठाकरेंशी असलेली जवळीक भाजपला उपयोगी पडणार आहे. ठाकरे आणि भाजप एकमेकांशी गोड बोलू लागलेत की काय असं वाटत असताना शिंदे गटानं स्मारकाचा मुद्दा काढून ठाकरेंना टार्गेट केलंय. मुळात उद्धव ठाकरे हे स्मारक समितीचे अध्यक्ष नाहीतच, त्यामुळे तशी मागणी करण्याआधी शिंदे गटाचा गृहपाठ थोडासा कमी पडलाय की काय अशी ही चर्चा आहे. बाळासाहेबांच्या स्मारकाचं निमित्त आहे आणि त्यानिमित्तानं राज्यात भाजप शिंदे गट आणि ठाकरे गट यांचं शहकाटशहाचं नवं नाट्य सुरू झालंय. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.